आता मैदानी प्रदेश.
हम्म,
मैदानी प्रदेशाची लांबी जर बघितली तर 2400 किलोमीटर लांबी आहे.
हम्म, हम्म,
ह्याची उंची 150 मीटर आहे. आता मैदानी प्रदेशमध्ये त्यांनी तीन पार्टमध्ये विभाग केले आहेत: राजस्थान वाळवंट, पंजाब मैदान आणि गंगा मैदानी प्रदेश.
हम्म,
आता राजस्थान वाळवंट जे आहे ना, जगामधील सातवं मोठं वाळवंट आहे.
हम्म,
ह्याचा उतार पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडे आहे.
हम्म,
ह्याच्यामध्ये लुनी नदीची वाट आहे नदी, ती अरवली पर्वतरांगातून पुष्कर दरीतून वाहते.
हम्म,
बिकानेरमध्ये दोन मिठाची सरोवरे आहेत.
हम्म, हम्म.
हा इथं ज्या राजस्थान वाळवंटात अंशतः जो शुष्क प्रदेश आहे त्याला बांगर असे म्हणतात.
बांगर. हम्म,
उत्तरेकडे जो प्रदेश आहे त्याला शेखावती प्रदेश असे म्हणतात.
हम्म, हम्म,
जलोढ मृदा जी सर्वात जास्त प्रोडक्टिव्ह असते ती कुठे सापडते? लुनी खोरे आणि घग्गर नदीच्या मैदानी प्रदेशात सापडते.
हम्म,
बिश्नोई जमात, इथं बिश्नोई जमात सापडते. त्याचे धर्मगुरू ही जांबेश्वर गुरु आहेत.
हम्म,
राजस्थानमध्ये 38% जी लोकसंख्या ही वाळवंटात राहते.
हम्म,
जगामधील सर्वाधिक दाट लोकवस्तीचं वाळवंट आहे. इथली घनता ही 83 चौरस किलोमीटर आहे.
हम्म,
इथं विहिरीला बावडी म्हणतात. शेतीसाठी पाणी त्याला खादीन म्हणतात.
हम्म.
कुई हे झिरपणारे पाणी गोळा करण्यासाठी वापरतात. कुई हे झिरपणारे पाणी गोळा करण्यासाठी.
झिरपणारे पाणी.
विहिरी ही बावडी म्हणतात.
बावडे.
शेतासाठी पाण्यासाठी खादीन असतं.
खादीन.
चोकला हे काय आहे? तिथं उच्च प्रतीचं हे आहे, मेंढीचं जात आहे.
हम्म,
मारवाडी, मालपुरी आणि पुंगल जातीचे इथं मेंढ्या सापडतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यातली चोकला ही सर्वात उच्च प्रतीची आहे. सुरतगड आणि बिकानेरला मरिनो नावाची मेंढी सापडते.
मरिनो.
मरिनो.
हम्म.
बिकानेर हे आशिया खंडातील सर्वात मोठी लोकर बाजारपेठ आहे बिकानेर.
बिकानेर. बिकानेरची लोकर प्रसिद्ध आहे.
राजस्थान तिसरा मीठ उत्पादन राज्य आहे भारतातलं.
राजस्थान. हम्म, हम्म,
8.7% मीठ हे इंडियात इथं मिळतं.
हम्म,
त्याचबरोबर इथं कोळशाच्यामध्ये लिग्नाईटच्या खाणी आहेत.
हम्म,
बारमेर, बिकानेर, नागोर इथं लिग्नाईट सापडतं.
हम्म.
आणि गिरल औष्णिक ऊर्जा केंद्र आहे, त्याला बारमेरचा लिग्नाईट वापरला जातो.
गिरल. हम्म,
त्यानंतर पंजाब मैदानी प्रदेश.
हम्म,
याच्यामध्ये हंगामी छोटे प्रवाह, ज्यांना स्थानिक भाषेत चोस म्हणतात, हे हे शिवालिक पर्वतरांगामध्ये उगम पावतात.
हम्म, हम्म, हम्म.
घग्गर नदी हरियाणामध्ये उगम पावते आणि राजस्थानमध्ये जाते.
हरियाणा टू राजस्थान. हम्म,
अंबाला हे सर्वाधिक 950 मिलीमीटर पाऊस पडतो इथं.
हम्म.
पुष्प
Ambala is a city which is situated at a water divide between Indus and Ganga.
Ganga. त्यानंतर पुष्पीय वनांच्या दृष्टीने पंजाबमधील शिवालिक भाग खूप समृद्ध आहे.
हम्म,
पंजाबचा राजपक्षी हा बाज आहे. त्या बाज म्हणजेच गरुड आणि त्याचा प्राणी आहे काळवीट.
हम्म,
पंजाब हरियाणा ग्रामीण भागामध्ये 72% लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहते पंजाब आणि हरियाणातील. आणि इथली घनता जी आहे ना 561 चौरस किलोमीटर आहे.
हम्म,
लुधियाना सर्वात मोठं शहर आहे इथलं.
हम्म,
इथं 38% गव्हाचं उत्पादन होतं, 14% तांदूळ, 6% कडधान्य, 5% बाजरी, 9% कापूस, 5% तेलबिया आणि 2% ऊस.
हम्म.
भारतात दर हेक्टरी कापूस उत्पादनात पंजाब आघाडीवर येते. दर हेक्टरी, लक्षात ठेव, दर हेक्टरी उत्पादनात, नॉट पूर्ण उत्पादनात.
दर हेक्टरी कापूस.
आशियातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय चौधरी चरणसिंग कृषी महाविद्यालय हिसार इथं आहे.
विसरलं.
अंबाला हे विज्ञान शहर म्हणून प्रसिद्ध आहे.
विज्ञान शहर. हम्म, हम्म,
गंगा मैदानी प्रदेश. गंगा मैदानी प्रदेश भारतीय संस्कृतीचं माहेरघर आहे.
हम्म,
जलपायगुडी व दार्जिलिंग जिल्ह्यातील टेकड्यांच्या पायथ्यातला कमी उंचीच्या प्रदेशाला दुआर असं म्हणतात. जलपायगुडी आणि दार्जिलिंग जिल्ह्यातील टेकड्यांच्या पायथ्याचा जो कमी उंचीचा प्रदेश आहे त्याला दुआर असं म्हणतात.
हम्म.
खादर जे
ही उंचीची हे आहे की तिथे शिवालिक अबसेंट असतं.
शिवालिक नसतं इथं.
हम्म,
खादर जे आहे ना ती नवीन अल्कलीयुक्त जमीन आहे.
हम्म,
ह्युमस त्याच्यामध्ये अभाव असतो. भांगर जी नदी असते, मृदा आहे, ती परिपक्व मृदा आहे.
हम्म,
ह्याच्यामध्ये क्षार, चुनखडी व अल्कलीचा अभाव असतो. म्हणजे भांगर नदी, भांगरमध्ये अल्कली कमी असतात तर खादरमध्ये अल्कली जास्त असतात.
हम्म, हम्म,
देशाचा 9% भाग तर 23% लोकसंख्या या भागामध्ये आहे. म्हणजे गंगेच्या मैदानी प्रदेशाने 9% भाग व्यापलेला आहे, परंतु 23% लोकसंख्या राहते.
हम्म.
आणि इथली जी लोकसंख्येची घनता आहे ना 931 चौरस किलोमीटर आहे. त्रिभुज प्रदेशामध्ये ते तांबडी व तांबडी पिवळी मृदा सापडते. म्हणजे त्रिभुज प्रदेशामध्ये कुठली मृदा सापडते तर तांबडी व तांबडी पिवळी मृदा सापडते.
तांबडी व तांबडी पिवळी, रेड अँड रेड दुसरं.
ह्याच्यामध्ये त्रिभुज प्रदेशात कुठल्या प्रकारची वनं सापडतात? आर्द्र पानझडी वने, म्हणजे आर्द्र पानझडी वने सापडतात.
आर्द्र पानझडी वने सापडतात. हम्म,
त्याचबरोबर खारफुटी पण वने असतात.
हम्म,
ह्याची खारफुटी वनांची 20,400 चौरस किलोमीटर हे आहे. आसाममध्ये सोनेरी लंगूर, कस्तबदर, बंगाल तजमोर, पिग्मी हाक हे इथं पक्षी सापडतात. कस्तबदक हा तिथला राज्यपक्षी आहे.
हम्म,
त्यात ते ऑर्किड करताही आसाम प्रसिद्ध आहे. ऑर्किड हे जे फुलं आहेत त्यासाठी.
हम्म.
आसाममध्ये जंगली पानमशी जगात सर्वाधिक जास्त सापडतात. आणि आसामचा सण आहे बिहू.
बिहू.